माऊली, ही कोणती व्हेरायटी आहे? नाव तर सांगा व्हेरायटीचं.
ए पेलेडा
पॅलेडियन. किती नऊ कॅरेट आणले का आज? कमी आणले हो.
घ्यायची का काय?
ठीक आहे, धन्यवाद. किती गेली? सहा हजार दोनशेला नऊ कॅरेट. ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. ओके.
हा कॅरेट
दादा, किती कॅरेट आणले आज?
तेहतीस
तेहतीस कॅरेट. काय भाव दिला आज वीस कॅरेटचा? पंधरा हजार पंधरा हजार पाचशे म्हणजे पावणे आठशे रुपये कॅरेट गेली.
पंधरा हजार पाचशे.
पॅलेडियन व्हेरायटी ना?
हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. पॅलेडियन व्हेरायटी पा गेलेले पावणे आठशे रुपये कॅरेट. लेबल द्याल ना. कुठले गाव कोणतं आपलं?
साजोळे.
तालुका?
सुरगाणा.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, पावणे आठशे रुपये कॅरेट. शेतीच करता का अजून काही शाळा वगैरे चालू आहे?
नाही, शेती.
शेतीच करता का? धन्यवाद. पावणे आठशे रुपये कॅरेट. पावणे किती कॅरेट आणले आज?
पंचवीस.
ही कोणती व्हेरायटी आहे?
पल्लेडी.
पॅलेडियन, पंचवीस कॅरेट. आता किती तोडा या?
हा, तिसरा तोडा आहे.
आज काय भाव दिला?
आठशे.
आठशे पाच.
हा.
सोळा हजार शंभरला वीस कॅरेट, आठशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला, चांगला आहे. अजून असेल काही माल पटापट आणा, <laughs> पण माल आल्याशिवाय कसा आणायचा नाही का? अजून किती दिवस चालेल शिमला?
तरी पण महिनाभर झाला.
महिनाभर चालेल ना. कुठल्या दादा गाव कोणतं आपलं?
साजोळे.
तालुका?
सुरगाणा.
ठीक, धन्यवाद. आठशे पाच. अशा प्रकार. दादा, व्हेरायटी कोणती? पॅलेडियन का?
नाही, असे आपण.
आशा आहे, आशा.
आशे फोन. अच्छा,
तर मग आशा जास्त राहते.
साडेआठशे रुपये कॅरेट. साडेआठशे गेली.
ते काय भाव गेले माहिती नाही. ही नऊशे पस्तीस.
ही काय भाव गेली?
नऊ अठरा हजार सातशे नऊशे पस्तीस.
ही.
दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
वीस हजाराला गेली. ही पॅले ही पॅलेडीन आहे.
नऊशे पस्तीस.
मुलाखत घ्यायची का?
हां, किती कॅरेट आणले आज?
त्र्याहत्तर.
कुठले गाव कोणतं आपलं?
उमराळे बुद्रुक.
बुद्रुक. उमराळे दोन आहेत का?
हा, उमराळे बुद्रुक.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. नऊशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
एक हजार.
आणि कमीत कमी बदला माल?
सहाशे.
कोणती व्हेरायटी
पॅलेडेन ही ही
आज? आज किती कॅरेट आणले माऊली? किती कॅरेट आणले आज?
व्हिडिओ चालू आहे का?
हां, सांगा ना.
आज बासष्ट कॅरेट आहे.
पासष्ट कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
उमराळ, उमराळे बुद्रुक.
उमराडा बुद्रुक.
हा
नऊशे पन्नास गेली.
हा
ठीक आहे, धन्यवाद दादा. व्हेरायटी कोणती म्हटली?
पॅलेडेन
पॅलेटियन व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
हाच आहे.
हां सर, धन्यवाद. ठीक आहे.
हा.
तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, तीनशे दहा रुपये कॅरेट.
तीनशे दहा रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते? कोणती व्हेरायटी? आर्यन व्हेरायटी ना? दोनशे अठरा गेलं आहे. दोनशे अठरा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो वजन, दोनशे अठरा रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं काका?
जोरपाडा.
तालुका दिंडोरी. धन्यवाद.
आर्यन.
आज किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले?
आज आमचे सगळे सत्तर कॅरेट होते.
कुठले गाव कोणतं आपलं?
नवापाडा.
दिंडोरी.
हा, दिंडोरी.
आर्यन व्हेरायटीचं.
पुढे वरशेंडीला.
धन्यवाद. ठीक. दोनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. हॅलो, दोनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट, आर्यन व्हेरायटी, चौदा किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
सोळा कॅरेट होते, सोळा.
हे काय भाव गेलं?
दोनशे त्र्याऐंशी रुपये.
कोणती व्हेरायटी?
आर्यन.
आर्यन. दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो वजन. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
चिमनपाडा.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. दोनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. व्हेरायटी कोणती आहे कारल्याची?
चिवा चिवा.
चिवा. आज तीनशे पासष्ट गेलं. एकदम भारी, चांगलं गेलं. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चिवा व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
जोरंगपाडा.
दिंडोरी.
दिंडोरी.
तीनशे पासष्ट. अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
सोरटची.
ही सोराटच आहे. काय भाव गेला? सहाशे
साडेसहाशे, सहाशे बेचाळीस.
सहाशे बेचाळीस. कुठले गाव कोणतं आपलं?
सादराळे.
तुम्ही ही पूर्ण लाईन त्याच गावची आहे का? <laughs> सहाशे बेचाळीस रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. ही कोणती व्हेरायटी आहे? आज काय चार किती आणले होते कॅरेट?
आज तेरा होते.
बाकीचे मग
वाटप मध्ये गेले.
वाटपमध्ये गेले. ही काय भाव गेली?
सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट. धन्यवाद. सोरट व्हेरायटी सातशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काही याच्यामुळं फायदा झाला का नाही दोडक्यामुळे?
झालं ना आता आताच बाजार वाढले म्हणजे फायदा.
वाढले, असे टिकून राहायला पाहिजेत.
बाजार फक्त टिकून राहिले म्हणजे मग फायदा होणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
सादराळे.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. माऊली, किती कॅरेट आणले आज?
सतरा.
ही कोणती व्हेरायटी दादा?
सोरट.
सोरट व्हेरायटी. काल पण सोरटच होती ना? काय भाव गेला ही सोरट?
साडेसात.
सातशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
सादराळे.
तालुका?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद. सातशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक नंबर माल आहे, फुल साईज आहे.
ही गेली ना, किती गेली? शंभर ना? एकशे पाच.
एकशे पाच रुपये.
एकशे पाच रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन व्हेरायटी, शाईन ना?
शाईन.
एकशे पाच रुपये कॅरेट. अशा प्रकारचा बारीक माल आहे, काही मिक्स. एकशे पाच. नाही नाही भाव आहे. किती कॅरेट आणले होते?
आज या आठच आहेत.
कुठले गाव कोणतं आपलं?
करंजाळी, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. दोनशे पंधरा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, शाईन व्हेरायटी.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी
ना आता जाऊ ना.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शाईन शाईन व्हेरायटी गेलेली दोनशे सदोतीस रुपये कॅरेट. दोनशे सदोतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता, इकडे दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट.
एक मिनिट. मला मी माझ्या एक
दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले आज? काय भाव गेली? तीनशे तेहतीस गेली. धन्यवाद. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अर्पिता व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा
दादा, व्हेरायटी कोणती होई? मेघना. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा माल गेलेला आहे तीनशे ब्याऐंशी रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी, तीनशे ब्याऐंशी रुपये कॅरेट. किती चारच कॅरेट आणले का आज?
चार.
कुठले गाव कोणतं आपलं?
कळंबारी.
तालुका? धन्यवाद. तीनशे ब्याऐंशी. चारशे एकतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव लाल वांगे चारशे एकतीस रुपये कॅरेट.
हा ये काळा
आज किती कॅरेट आणले दादा?
अकरा होती.
बाकीचे ओढून नेले का?
हो का, पाचशे तीस रुपये गेली.
काय भाव गेले? धन्यवाद दादा. मेघना का?
मेघना सर.
कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव आडगाव नाशिक.
तालुका? जिल्हा नाशिक. धन्यवाद.
हा चारशे.
तीनशे अठ्ठ्याहत्तर ना? तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, अठरा नग. कुठे दादा गाव कोणतं आपलं? तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये कॅरेट. पेठमध्ये गाव कोणतं?
कळंबारी. कळंबारी.
करमबारी, तालुका पेठ. धन्यवाद. दादा किती कॅरेट आणले आज? काय भाव गेली दुधी? चारशे सत्तर रुपये कॅरेट, म्हणजे पावणे पाचशे. कुठले गाव कोणतं आपलं? एकच गाव ना त्यांचं पण. धन्यवाद. चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज? साडेसहाशेपर्यंत. ठीक आहे, धन्यवाद. हां काका तुमची आहे का दुधी? दोन ही तुमची आहे का?
हा पाचशे साठ.
काय भाव गेली? पंच्याहत्तर, पाचशे पाचशे पंच्याहत्तर ना? कोणती व्हेरायटी?
हा घे, तुला काय करायचं, खोबडं पाठवायचं का काय करायचं आता?
निर्मल नाही माहीत.
अरे घे पाठवून ते तिकडं.
पावणे सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अरे जास्त कमी लाव भाव जरा, का तिकडं सरकारला काही.
आहे ना, आहे ना, भाव कमी आहे ना. ही कोणती व्हेरायटी दादा?
एकच आहे तीच निर्मळ अठ्ठेचाळीस.
हे चारच कॅरेट आणले का? सहाशे रुपये ना? सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी, अठरा नग. आणि दादा हे थोडं वाकडं तिकडं आहे ना, मग कमी केलं थोडं. एकशे सत्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे.
खाली करायचं जागेवर.
दादा व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे? कमांडर आहे का संपदा आहे? कोणती आहे? काय भाव गेली? तीनशे तीस. तीनशे तीस रुपये कॅरेट. तीनशे तीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन वांगे गेले साडेतीनशे रुपये कॅरेट. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
सहाशे साडेसहाशे.
ओके, धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले होते आज?
एकूण चारशे
ते की काय भाव गेला?
चारशे
एकाहत्तर. धन्यवाद. चारशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाराटोक वांगे चारशे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
सहाशे पर्यंत. सहाशे.
सहाशे. धन्यवाद. दादा किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले आज?
ऐंशी कॅरेट होते.
काय सांगता बापरे, चारशे एक्क्याण्णव.
चारशे एक्क्याण्णव लोट. चारशे एक्क्याण्णव रुपये.
चांगलं गेलं तरी, चला बरं गेलं.
आज वाढले
हा वाढलं, चांगलं आहे. बाराटोक वांगे ना?
बारटोक वांगे.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कोराटे, तालुका दिंडोरी.
धन्यवाद. चारशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेचारशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
इकडले
साडेचारशे रुपये कॅरेट.
ये बाई इकडं कोणती ओळखून
दादा, व्हेरायटी कोणती आहे? वनिता का? पाचशे रुपये कॅरेट गेलेलं मित्रांनो माल पाहू शकता. वनिताचं गिलका आहे, पाचशे रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? पाचशे रुपये कॅरेट गिलके. ठीक. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. घ्या एक मिनिट, थोडं माल पाहायचं. ही एकशे सत्तर गेली का हो? कोणती व्हेरायटी जरा? आ चारशे त्र्याहत्तर.
चारशे सत्तर.
व्हेरायटी माहिती आहे का दादा? आ दोनशे चाळीस रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकदम भारी. साठ नव्याण्णव. ठीक आहे, ठीक. कुठले गाव कोणतं आपलं? हिवर गाव, तालुका सिन्नर. धन्यवाद. दोनशे चाळीस रुपये वजन. माऊली, किती वजे आणले आज?
डायरेक्ट में से वजन निकाला है.
किती वजे आणले दादा आज?
शंभर.
काय भाव गेली?
तीनशे चाळीस. हा
तीनशे चाळीस रुपये ओझं मित्रांनो. कोणती व्हेरायटी?
साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव. साठ नव्याण्णव व्हेरायटी, तीनशे चाळीस. दादा, किती वजे आणले होते आज?
आज आणले होते एकशे बेचाळीस.
कोणती व्हेरायटी?
साठ नव्याण्णव.
साठ नव्याण्णव. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव गुळवत.
चांगला भाव मिळाला आज. काय भाव गेला?
तीनशे पंच्याऐंशी.
तीनशे पंच्याऐंशी रुपये ओझं. म्हणजे एक नग कितीला पडला एक अंदाज?
एक नग पडला तो अडतीस रुपयाला पडला.
अडतीस, साडे साडे अडतीसला.
साडेआठ.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके, येईल ना.
Hello market Nashik.
हां,
दीडशे रुपये.
किती चार किलो आहे काय?
साडेचार किलो.
साडेचार किलो. झेंडूचे फुलं मित्रांनो, अशा प्रकारचे कॅरेट पाहू शकता, दीडशे रुपये किलो. दीडशे रुपये कॅरेट ना
दीडशे दीडशे.
मित्रांनो. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता, चारशे गाव आहे.
हो ना, जरा निवड सावड करायची ना. भाऊ, तुला असं पटत असेल तर घे, नाही तर राहून दे. काय आम्हाला घरी टाइम नाही जेवा हे ना.
तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आता काट्यावर काय भाव विकायचा? चाळीस रुपये किलो.
ए, जाळी कोणी घेतली मग?
तीनशे रुपये कॅरेट.
बदलाई.
ए साडेपाचशे होईल का?
अरे चार
साडेपाचशे. ए सहाशे रुपये होईल का? सहाशे.
नाही होणार दादा, आठशे रुपयाच्या खाली रुपये नाही होणार.
आठशे रुपये कॅरेट.
लाल टमाटा
ए सहा रुपये लाव ना.
नाही होणार मावशी, ती अर्धी जाळी आहे.
आठशे रुपये कॅरेट.
घेते ना ती घेते.
आर्यमान व्हेरायटी मित्रांनो, माल पाहू शकता.
हजार बी गेले तरी आम्हाला
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, आठशे रुपये कॅरेट.
काय भाव दिली सांगा ना.
आता उपयोग काय टाकल्या.
संपल्या.
तेच म्हटले विचार.
आठशे रुपये कॅरेट घ्या. मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा पाहू शकता, आग्र्याला जातोय एक हजार रुपये कॅरेट, वीस किलो वजन.
ए अरे सरळ लाव ना मिरच्या.